नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेच्या निवडणुकीकडे फक्त महाराष्ट्र राज्याचे नाही तर संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलेले. पवार विरुद्ध पवार या चुलता पुतण्याच्या लढाईमध्ये कोण बाजी मारतो हे पाहणं स सर्वसामान्य लोकांचं देखील याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. यामध्ये कोण बाजी मारतो याची उत्सुकता सर्वसामान्य लोकांना देखील आहे. आपण आहोत सोमेश्वर नगरमधील मगरवाडी या ठिकाणी. काही सामान्य लोक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठलं गाव आपलं?
मगरवाडी.
कुठं चाललंय आपण?
आता कारखान्यावर चाललो.
कारखान्यावर. काय वाटतंय तुम्हाला आता बारामती विधानसभेची निवडणूक लागली आहे, पवार विरुद्ध पवार असा सामना आहे, काय
नाही नाही. आपला अजित दादाच आले पाहिजे.
कशावरनं म्हणताय?
नाही, त्यांचं कार्य आहे, कार्य आहे
कार्य आहे. काय कार्य केले साहेबांनी?
बर भरपूर आहे. इथं हुलगा मटकी पिकत नव्हती, तिथं आता ऊस ऊसाचे मळे तयार झाले त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या कृपेमुळे झाले.
बर बर, पवार साहेबांनी युगेंद्र पवारांना उभं केले अजितदादांच्या विरोधात,
ते मला नाही सांगता येणार, ते नाही.
बर, म्हणजे काही ग्रामस्थ आहेत मगरवाडीमधील, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या पवार विरुद्ध पवार लढतीमध्ये कोण बाजी मारणार किंवा कोणाचं पारडं जड आहे. नमस्ते. नमस्ते, काय नाव आपलं?
धनाजी रामचंद्र हगवणे.
काय वाटतंय आपल्याला आता पवार विरुद्ध पवार अशी लढत आहे बारामतीमध्ये?
अहो, दादाच पाहिजेत आपल्या इकडं. दादाशिवाय काही इथं हेच नाही ना.
हम्म, हम्म.
पहिलं आम्हाला दहा वर्षापूर्वी इथं पाण्याचा टिपका नव्हता, नळाखालनं पाणी आणल्यामुळं सगळं बागायत झालं इथं.
बर बर.
हा.
पण साहेबांनी अं, अजितदादांच्या विरोधात युगेंद्र पवारांना उभं केले
केलंय तरी काय इथं बा- क- मगरवाडी गावात काय फरक पडणार नाही, दादालाच मतदान होणार सगळं.
अजूनही काही ग्रामस्थ आहेत. बाबा नमस्ते, काय सांगताल आपण? काय सांगताल आपण बाबा, काय वाटतंय तुम्हाला पवार विरुद्ध पवार अशी लढत चालली आहे?
काय आता हा, चालून ते आपल्याला या घड्याळच पाहिजे.
कशा म्हणजे क- काय दादांचं कशासाठी तुम्ही दादांचं एवढं नाव घेताय ते का म्हणून?
किती आपले चांगले केले त्यांनी म्हणूनसाठी, दुसरं काय बाकीचे चांगले केले, पाणी आणले, लोक सुधारवली म्हणूनसाठी म्हणायचे.
बर. हं. काही ग्रामस्थ अजूनही आहेत आपल्या बरोबर. काय सांगताल बाबा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
सोमनाथ नरोटे.
सोमनाथ नरोटे. सांगाय तुम्हाला कशा म- काय अं, दादांच्या विरुद्ध युगेंद्र दादा पवार आहेत आणि साहेबांचा हात आहे मागे युगेंद्र पवार. कसं वाटतंय तुम्हाला बारामती विधानसभेची निवडणूक?
दादा कसे ऐकतात बारामती तालुक्यात? हो.
दादांचं काय कार्य आहे आपल्या भागात असं?
अहो, पाणी नव्हतं, माळ होतं, सगळं पिकतंय आमच्या इकडं.
बर.
हं? दुसरं काय येतं आता एवढंच.
मगरवाडी या भागात अ, अजूनही काही ग्रामस्थ बसलेले आहेत. बाबा काय सांगताल आपण?
मगरवाडी भाग असा होता की चार किलोमीटरवरनं एक किलोमीटरवरनं पियाला पाणी आणावं लागत होतं. तर आज घरोघर नळ पाणी सगळी व्यवस्था आहे. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी काही पियाला पाणी नसताना सुद्धा तालुका आमची मगरवाडी हिरवागार शिवार राहिला.
हम्म.
अजिबात पान सुद्धा कुठं उन्हांनी वाळून दिलं नाही त्यांनी.
कारखाना म्हणा ही म्हणा, दादांच्या शिवाय आपल्याला काय पर्याय नाही. साखर कारखाना म्हणजे शेतकऱ्याचं जीवन आहे, तर आपल्याला दादाच पाहिजे. आणि मी तर म्हणतो दादाच येणार आहेत. कधी बी मी बोललोय तर लोकांना, आणि दादाच पाहिजे आहेत आपल्याला. आज असा विकास झालाय आमच्या मगरवाडीमध्ये, कुठलीच काय अडचण नाही दादांच्यामुळे केवळ.
बारामती विधानसभेची निवडणूक लागली, आता तुम्हाला काय वाटतंय बारामती विधानसभेत कसे होईल?
दादांनी एवढा विकास केला आहे. मगरवाडी गावात कुठं रस्ता ठेवलं नाही, कुठं पाण्याची सोय सगळी केलेली, बागायत भाग सगळा झालेला आहे. त्याच्यामुळं दादांना इथली लोक कधीच सोडणार नाहीत आणि दादांच्या शिवाय मतदानच दुसरीकडे होणार नाही. आलं का लक्षात? रस्त्या रस्ता सुद्धा कुठे एक अं, राहिला नाही की बाबा ह्या कोपऱ्यात रस्ता राहिला की किंवा काय राहिले.
पण साहेब साहेब स्वतः साहेब विरोधात आहेत दादांच्या.
असू दे ना, दा दादांच्या जरी साहेब अं, विरोधात असले तरी दा साहेब काय इकडे आम्हाला बघाय डोकून बघाय येत नाहीत. म्हणजे दादा फिरतात ना, दहा बारा दहा दहा वर्षात इकडे येऊन जातात.
काय वाटतंय तुम्हाला बारामती विधानसभेत?
आम्हाला अजितदादाच पाहिजे, कारण का इथं मटकी जी पि पिकत होती तिथं ऊस आहेत सगळं आता.
बर.
आणि हा दादाशिवाय सगळं डांबरी, घरकुलं, सगळी लाईटची सोय, वस्ती गणेश पाणी सगळंच आहे.
म्हणजे हा भाग जो पाण्याचा झालाय तो त्याचे ते श्रेय तुम्ही कुणाला देताय?
आम्ही ह्या दादांनाच दादांनाच.
दादांना. बाबा, कुठलं गाव तुमचं?
मगरवाडी.
काय वाटतंय आता बारामती विधानसभा लागली आहे?
इथं म्हणजे आमच्या गावात तर शंभर टक्के अजितदादाच आहेत.
अजित दादा.
हा, आणि आम्ही स- पहिल्यापासून म्हणजे तीस पस्तीस वर्ष झाले संग्राम भाऊचे कार्यकर्ते.
बर.
जसं मतदान करतोय असं म्हणजे अं, घड्याळा सोडून अजून कोणाला केलेलंच नाही.
हा. बर बर. दिदी, तुला काय वाटतंय?
एकच वादा अजित दादा.
कशामुळे म्हणता?
लाडकी बहीणमुळं.
लाडकी बहीण.
हा.
ठिकाणी काही तरुण मुले बसलेली आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भैया, काय वाटतंय तुला आता बारामती विधानसभा लागली आहे?
आता बारामती तालुक्यातील राजकारण नवीन चेहरा उभे राहिलेला आहे, युगेंद्रदादा पवार. आम्ही सर्व युवक त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत आणि तुतारी ही भरपूर मतांनी निवडून येईल अशी आमची अ, इच्छा बी आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करत आहोत.
तुला काय वाटतं भैया?
युगेंद्र दादा शंभर टक्के एक लाख टक्के निवडून येतील ही आम्हाला गॅरंटी आहे. आम्ही त्याच्या पाठीमागं पण आहे.
मगरवाडी येथील शेतामध्ये आलेलो आहोत. काही महिलांची इथं खुरपणी चाललेली आहे, आपण त्या महिलांच्याकडून जाणून घेणार आहोत. मावशी नमस्ते, आपण इथलेच का?
नमस्ते. हा.
काय वाटतंय आता बारामती विधानसभेची निवडणूक लागली आहे, कोणाचं पारडं जड आहे?
अजितदादाचं.
आज
आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळाल्यामुळे त्याचा आम्हाला चांगला लाभ झाला, त्यामुळे आम्ही आ- दादांच्या बरोबरच.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले म्हणून दादांच्या बरोबर.
हा.
दुसरं आणि दादांनी या भागात तुमचं असं काय अ, से- सेवा सुविधा दिल्यात असे काय?
चांगल्या सोयी केलेल्या आहेत, स- सगळं व्यवस्थित आहे.
बर बर.
आम्ही दादांच्या बरोबर.
दादांची. कोण येणार आहे निवडून बारामतीत आता?
अजित दादा.
अजित दादाच का?
हा.
का?
आम्हाला पैसे मिळाल्यामुळं.
कशाचे पैसे मिळाले?
लाडक्या बहिणीचे.
आपल्या बरोबर मेंढपाळ आहेत, मेंढपाळांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा, काय शेरड चारायला काय?
हा, शेरड चारा.
किती शेरड आहेत?
शेरड आहे ते दहा पंधरा.
दहा पंधरा होय. आता बारामती विधानसभेची निवडणूक लागली, काय वाटतंय?
आता काय तसं सांगता येते हो, आता आपल्याला कोण काय देते?
बर.
देणार का कोण काय?
हम्म,
काय देत नाही, देव कोणाला तरी हो.
हम्म.
आणि केल्याशिवाय आपल्याला पर्याय का?
पर्याय नाही, बरोबर आहे. अजितदादा विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत आहे.
अहो, असली तरी आता काय कुणाला तरी आपलं द्यायचं म्हणजे कसं आहे, कुणी आला तरी काय आपल्याला देत नाही.
हां. बर.
कधी येणार आहे?
नाही.
काहीच देत नाही.